Devansh अडकणार Shamikaच्या जाळ्यात. देवांश Shamika आले जवळ, दोघांची वाढते जवळीक आणि होतोय रोमॅन्स. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एक्साइटिंग प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आणि शॉकिंग आहे. ज्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे सई आणि देवांशच्या नात्यात Shamikaची एंट्री झालेली होती, पण आता ती एंट्री दोघांच्या नात्यावर भारी पडताना दिसणार आहे. Shamika आणि देवांश एकमेकांच्या जवळ येणार आहेत. Shamika किचनमध्ये काम करत असते आणि तिथे देवांश पोहोचतो. Shamikaला बघून तो तिच्या मोहात अडकतो आणि त्यानंतर तो तिच्या जवळ जातो. दोघांमध्ये रोमॅन्स सुरू होताना दिसतोय, जिथे दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले दिसत आहेत आणि एकमेकांची जवळीक एन्जॉय करताना दिसत आहेत. तर सध्या तरी सई आणि देवांशच्या नात्याला Shamikaची नजर लागलेली आहे आणि Shamikaच्या जाळ्यात देवांश अडकताना दिसतोय आणि त्यानंतरच दोघांचा रोमॅन्स सुरू असतो. तितक्यातच तिथे पोहोचते शलाका. शलाका देवांश आणि Shamikaला एकत्र बघून खूपच हैराण होते आणि त्यांना रागावून विचारते, हे काय चाललंय इथे? तेही दोघं शलाकाला तिथे बघून खूपच हैराण होतात. देवांशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे Shamikaचं स्वप्न आहे की खरंच Shamikaच्या जाळ्यात पुन्हा एकदा सईचा देवांश हरवलेला आहे आणि अडकलेला आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.